आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
माननीय गॅब्रियल भाऊ तिवडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय शरदचंद्र पवार गट यांच्या सामाजिक न्याय विभाग प्रदेश सरचिटणीसपदी निवड. शिव शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा सच्चा कार्यकर्ता, ज्याने अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करून गोरगरीब लोकांना न्याय मिळवून दिला. या आपल्या कामाचा ठसा उमटवत आमचे नेते संजयजी बजाज साहेब यांचे अत्यंत विश्वास आणि विश्वासू आणि कट्टर कार्यकर्ता म्हणून आपली ओळख निर्माण केली. या त्यांच्या विश्वासूपणामुळे दोन हजार सतरा रोजी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा रात्रीत उभा करण्यासाठी मोलाचे योगदान व सिंहाचा वाटा असणारे गॅब्रियल भाऊ यांनी आदरणीय संजय बजाज साहेबांच्या मागे लागून जयंत पाटलांना साकडे घालून पाठपुरावा करून जयंत पाटील साहेबांच्याकडून पत्र घेऊन ते जागा अण्णाभाऊ साठे पुतळ्याला देण्यासाठी पाठपुरावा केला. आदरणीय संजय बजाज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुतळा परिसरामधील काँक्रिटीकरणाचं काम तसेच कंपाऊंडचे काम व तेथील सुशोभीकरणाचे काम गॅब्रियल भाऊ यांनी केले. या चळवळीत काम करत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे मातंग समाजातील या तरुण तडफदार कार्यकर्त्यांनी अध्यक्षपद भूषवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एक मोठ्या प्रमाणामध्ये पंचशील महोत्सवाच्या माध्यमातून बाबासाहेबांना अपेक्षित अशी वैचारिक जयंती त्यांनी केली. त्याचबरोबर अनेक विरोधकांना धडा शिकवत त्यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे अध्यक्षपद भूषवले. ही जयंती समाजासमोर आदर्शवत चांगल्या व मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली व येणाऱ्या पिढीला वैचारिक व एक चांगला संदेश जयंतीच्या माध्यमातून दिला. या समाजासाठी वेडे असणाऱ्या कार्यकर्त्याने अनेक मोठमोठ्या वक्त्यांची व्याख्याने शिवश्री श्रीमंत कोकाटे, प्राध्यापक सुमा सुकुमार कांबळे, सुषमाताई अंधारे, हसनाळे सर, हर्षल बागल हे मोठे वक्ते घेऊन समाजामध्ये परिवर्तन करण्याचे काम केले आहे. त्यामुळे मातंग समाजामध्ये अनेक कार्यकर्ते तयार झाले. अशा या समाजवेडा कार्यकर्ता अनेक राजकीय लोकांचे, प्रशासनामधील अधिकाऱ्यांचे चांगले संबंध जोपासून समाजाला न्याय देण्याचं काम करणाऱ्या या कार्यकर्त्याला त्याच्या कामाची पोचपावती म्हणून आदरणीय संजयजी बजाज साहेब यांच्या पुढाकाराने आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते व सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे साहेब यांच्या व माजी आमदार राजू आवळे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथील पक्ष कार्यालयामध्ये ही निवड करण्यात आली. या निवडीदरम्यान महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संघर्षनायक न्यूजसाठी सांगलीहून प्रतिनिधी गणेश कांबळे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.